ब्राह्मणवाडा थडी येथे श्री छत्रपती बहुउद्देशीय संस्थेतर्फे शिवजयंती निमित्त आयोजित भव्य कीर्तन सोहळ्याला मोठ्या जनसमुदायाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण इंदुरीकर महाराजांनी या कीर्तनातून हिंदू समाजाने एकत्रित येण्याचे महत्त्व पटवून दिलेत. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया.
चांदूरबाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी येथे श्री छत्रपती बहुउद्देशीय संस्थेतर्फे भव्य शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराजांचे कीर्तन आयोजित करण्यात आले. महाराजांच्या प्रभावी कीर्तनाला हजारोंच्या संख्येने भाविकांनी उपस्थिती दर्शविली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पूजनाने झाली, ज्याचे विधिवत पूजन हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराजांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे संस्थापक आकाश दाभाडे यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. प्रमुख मान्यवर म्हणून गावचे पोलीस पाटील बाळासाहेब सोनार, ठाणेदार उल्हास राठोड, सरपंच पद्मा मेसकर तसेच विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. या सोहळ्याचे आयोजन अत्यंत भव्य स्वरूपात करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शनही त्यांच्या हस्ते व्यक्त करण्यात आले.
ब्राह्मणवाडा थडी येथे शिवजयंतीनिमित्त झालेल्या या भव्य कीर्तन सोहळ्याने समाज प्रबोधनाचा संदेश दिलाय. हरिभक्त परायण इंदुरीकर महाराजांनी हिंदू समाजाच्या एकजुटीचे महत्त्व स्पष्ट केलेत. अशा कार्यक्रमांमधनं समाजात एकात्मतेचा संदेश पोहोचतो. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आकाश दाभाडे व त्यांच्या संपूर्ण टीमचे विशेष योगदान राहिलेत.